श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरा बायकोमध्ये सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून भांडणं, वादविवाद होत असतील, म्हणजे तुझं माझं पटेना, तुझ्या वाचून करमेना, अशी स्थिती ही नवरा बायकोत असतेच बघा. पण कधी असं होतं, भांडणं इतकी विकोपाला जातात की नातं तुटायच्या मार्गावर येतं. अशा वेळी मात्र काही ना काही उपाय करावेच लागतात. असेच काही उपाय जन्माष्टमीच्या, गोकुळाष्टमीच्या दिवशी तुम्ही करू शकता. काय आहेत हे उपाय हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, 15 ऑगस्टला आहे जन्माष्टमी आणि शास्त्रामध्ये पती पत्नीमध्ये प्रेम वाढावं म्हणून काही उपाय दिलेले आहेत. तेच कोणते आहेत ते आपण बघूया. बघा, पती पत्नीमध्ये खूप भांडणं होत असतील, अगदी भांडणं घटस्फोटापर्यंत पोचत असतील, दोघांपैकी एकाला घटस्फोट घ्यायची इच्छा असेल तर अशा परिस्थितीमध्ये एकनाथ महाराज लिखित रुक्मिणी स्वयंवर हे पारायण करावं. पूर्ण पारायण करणं शक्य नसेल तर किमान रोज एका अध्यायाचं तरी पठण करावं. या ग्रंथाच्या पारायणाची सुरुवात तुम्ही जन्माष्टमीच्या मुहूर्तावरती करू शकता. जन्माष्टमीसारखा सुंदर दुसरा कुठलाच मुहूर्त नाही. पारायणाला सुरुवात करण्याआधी संकल्प नक्की सोडा आणि संकल्प सोडताना आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आलेल्या ज्या काही अडचणी आहेत त्या सांगून त्या दूर होऊ दे अशी प्रार्थना करा. बऱ्याचदा कधीकधी असं होतं की लव्ह मॅरेज असतं, पत्रिका बघितलेली नसते आणि त्यामुळे अनिष्ट ग्रहांमुळे पती पत्नीमध्ये भांडणं होत असतात. अशा वेळी त्या ग्रहांचे जप, होम, हवन, दानधर्म करायला सांगितले जातात. सोपे उपाय म्हणजे श्री गुरुचरित्राचं पारायण, स्वामीचरित्र पारायण, तसेच साईचरित्र पारायणसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर गुरुलीलामृत किंवा सत्पुरुष यांचं वाचन देखील तुम्ही करू शकता. हे सगळे महान ग्रंथ आहेत. या ग्रंथाच्या पारायणामुळे आयुष्यात येणारी सर्व संकटं दूर होतात. पती किंवा पत्नी दोघांमध्ये जरी एक जणाने श्रद्धा भक्तीने अंतःकरणाने जर या पारायणाचे केले तर निश्चितच त्यांच्या जीवनातील संकटं दूर होतात. पण त्याआधी एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्नसुद्धा करा, एकमेकांचा विचार करा, एकमेकांची परिस्थिती समजून घ्या, एकमेकांवरती असलेलं प्रेम कसं वाढेल या दृष्टीने विचार करावा. कधी कधी सगळं चांगलं असतं, एकमेकांचे स्वभाव चांगले असतात, पण माहीत नाही का का छोट्या छोट्या गोष्टीवरून सारखं धुसफूस होत राहते. आणि अशा वेळी पितृदोष तर नाही ना हे देखील तपासणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण पितृदोषाने घरात कलह होत असेल तर सगळ्यात आधी पितृदोषाचं निवारण करावं लागतं. कुलदेवतेच्या दोषाने सुद्धा घरामध्ये कलह होतात, त्यामुळे कुलदेवतेच्या दोषाचे निवारण करणे देखील आवश्यक आहे. तसेच वास्तुदोष असेल तर वास्तुदोषाचं सुद्धा निरसन करावं लागतं. आता हे कसं ओळखायचं की पितृदोष आहे, कुलदेवतेचा काही दोष आहे किंवा मग वास्तुदोष आहे, तर या संदर्भात तुम्हाला आपल्या चॅनेलवरती मी जे काही व्हिडिओज अपलोड केलेले आहेत त्याच्यामध्ये माहिती मिळून जाईल. तर पितृदोषांची लक्षणं किंवा वास्तुदोषांची लक्षणं काय आहेत हे आपल्या शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलंच आहे. ते त्याचा तुम्ही अभ्यास करा किंवा तिथून माहिती घ्या, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. ग्रहदोषांबद्दल जाणून घ्यायचं असेल तर, उपायांबद्दल जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला घ्यावा लागेल. इकडची तिकडची माहिती ऐकून तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू नका. जे ज्योतिषशास्त्रामध्ये तज्ज्ञ आहेत त्यांचा तुम्ही सल्ला घ्या. नवरा बायकोचं नातं हे अतिशय नाजूक असतं. दोन कुटुंबातून आलेले दोन वेगळी व्यक्ती यांचं पटणं, त्यांना पटवून घेणं, एकमेकांना समजून घेणं यात खरं तर बरा कालावधी लागतो. तो श्रद्धा आणि सबुरी बाळगावी लागते. असं केलं नाही तर नातं विकोपाला जातं. पण दोघांमध्ये प्रेम, त्यानंतर त्यांना जोडणारा धागा जर मजबूत असेल तर कितीही भांडणं होऊ दे. म्हणजेच मी सुरुवातीला जसं म्हटलं, तुझं माझं पटेना, तुझ्या विना करमेना, अशी स्थिती होते. पण कधी कधी परिस्थिती खरंच आपल्या हातात नसते. नवरा बायकोंच्या नात्यात इतर नातेवाईकसुद्धा मध्ये मध्ये करणारे भरपूर असतात आणि कधी कधी तेच समस्येचे कारण बनून जातात आणि अशा वेळी पती पत्नीच्या हातात काहीच राहत नाही. यावर सगळ्यात आणखी प्रभावी उपाय म्हणजे पती किंवा पत्नी या दोघांपैकी एकाने किंवा दोघांनीसुद्धा 16 सोमवारचं व्रत करावं. 16 सोमवारचं व्रत हे श्रावणी सोमवारपासून सुरू होतं. श्रावणातल्या कोणत्याही सोमवारपासून या व्रताला तुम्ही सुरुवात करू शकता. तसेच बघा, सोमवारी सोमप्रदोष काळात शिवरात्रीला शिवमंदिरात जाऊन एक नारळ अर्पण करून कणकेच्या साजूक तुपाचा दिवा लावावा. तसेच मूग नागकेशर शिवपिंडीवरती अर्पण करावे. यापैकी कोणताही एक उपाय श्रद्धा भक्तिपूर्ण केला तर नक्कीच तुमच्या संसारामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतील. मग बघा, कोणत्याही उपायाला सुरुवात करत असताना तर या Janmashtami पासून सुरुवात करा. श्रावणी सोमवारचा उपाय जो आहे तो तुम्हाला श्रावण महिन्यातील सोमवारपासूनच करावा लागेल. तर बघा, याशिवाय पती पत्नींमध्ये प्रेम वाढावं यासाठी तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये मोरपीससुद्धा लावू शकता. बेडरूममध्ये मोरपीस लावल्याने पती पत्नीमध्ये प्रेम वाढतं असं म्हटलं जातं. बघा, या सगळ्याबद्दलची जे काही मी तुम्हाला माहिती सांगितली ती जर तुम्हाला आवडली असेल, हेल्पफुल वाटली असेल, त्याचा विचार करावासा वाटला असेल तर नक्की विचार करा आणि हे उपाय तुम्ही करून बघा. बघा, कुठलेही उपाय हे योग्य तिथीवरती आणि मनापासून पूर्ण श्रद्धेने केले तर त्याचे निश्चितच आपल्याला फलप्राप्ती होते. बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. आणि हे जे काही दिवस असतात, म्हणजे ते उपाय करण्याच्या ज्या काही वेळ असतात ते वर्षातून एकदाच आपण करू शकतो. म्हणजेच की जन्माष्टमीला आपल्याला करावायचे हे जे उपाय आहेत ते आपण पूर्ण वर्षभरामध्ये फक्त जन्माष्टमीच्या दिवशीच करू शकतो. त्यामुळे या सुवर्ण संधीचा लाभ आपण घेऊया. आणि बघा, ज्यांना कोणाला या व्हिडिओमधून जी माहिती आवडली असेल त्यांनी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. व्हिडिओमधील माहिती तुम्हाला जर हेल्पफुल वाटली असेल तर ती तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. म्हणजे जास्तीत जास्त शेअर केली तर त्यांना देखील त्याचा फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा.